माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अखिल भारतीय लाड समाज व सामाजिक संशोधन संस्थेच्या वतीने कन्ना चौक येथील विणकर सभागृहामध्ये समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नंदेश्वर मठाचे मठाधिपती बाळकृष्ण महाराज लाड व आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि तसेच मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे, तसेच solapur विभागाचे अध्यक्ष बाळकृष्ण लाड, गेवराई विभागाचे अध्यक्ष एकनाथ लाड, किरण मधुरे, महिला अध्यक्षा जया मधुरे यांच्या उपस्थितीत या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी बीड, पुणे, मंगळवेढा, दक्षिण solapur व कर्नाटकातून समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नंदेश्वर बाळकृष्ण महाराज मठाचे मठाधिपती बाळासाहेब महाराज लाड यांनी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच आमदार विजयकुमार देशमुख यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी समाजाचे उपाध्यक्ष किरण सगेल, सचिन लाड, अमित लाड, रोहित लाड, दिनेश तावसकर, श्रीधर सगेल, संदीप लाड, गजानन लाड, राजन लाड, विजय मुद्रे, किशोर झेंडेकर, गोवर्धन लाड, चैतन्य लाड आदींनी परिश्रम घेतले.
अशा या गुणवंत विद्यार्थ्यांना आपण सगळ्यांनी समाजाच्या वतीने सत्कार केला. प्रत्येक समाजाला वाटत असतं की आपले मुलं शिकावं, पुढं मोठं व्हावं, केवळ आपल्या संसाराला किंवा आपल्या घराला उपयोगी न होता या देशालाही त्यांचं हात, आपण देशाला आपण सांगत असतो की आपल्या देशाचा आज एवढी मोठी प्रगती होत आहे आणि ह्या प्रगतीमध्ये आपलंही हातभार लागावं असं प्रत्येकाला वाटत असतंय. आणि येणाऱ्या पिढीलाही आपल्या त्या देशाला पुढे नेण्यासाठी आपण महासत्तेकडे निघालो, या महासत्तेकडे जाण्यासाठी आपला मुलगा त्यासाठी आपल्या देशामध्ये आपला मुलगाही त्यांना हातभार लावावं यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे, या वर्षी आपण जेव्हा शाळा सुरुवात झाली त्यावेळी आपण शाळेला सोडवण्यासाठी पूर्वी आम्ही लहान असताना आमचे आई वडील येत नव्हते. टांगा घोडा कुठंतरी लावलेला कोणीतरी असणार, त्यांनी घेऊन जाणार, शाळेवर आणणार. पण आज तशी परिस्थिती ह्या मुलांची नाही आहे. आज मुलगा एक पहिलीला का कुठल्या शाळेत घालायला पासून आई वडील विचार करतात आणि त्याप्रमाणे त्याचं भवितव्य कशामध्ये आहे ते बघून चांगल्या प्रकारे चांगल्या शाळेमध्ये घालण्याचा सातत्यानं प्रयत्न करतात. आणि एवढंच नाही तर ते शाळा शिकून पुढं काय करावं त्यासाठी रोज शाळेला आणणं, नेणं, ट्युशनला सोडणं, आणणं. आपण बघतोय की मुलगा जोपर्यंत 12वी होत नाही तोपर्यंत आई वडील सोबतच असतात आणि त्याचा अभ्यास झाला का नाही याच्यावर पूर्णपणे लक्ष त्या आई वडिलांचं असतं. केवळ आपल्या आज एवढे आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलं, चांगले मार्क घेऊन घेतले, पण त्याच्या पाठीमागं आपल्या आई वडिलांचंही कष्ट फार मोठं आहे, हेही न विसरता का विसरू नये. कारण त्यांच्या कष्टामुळेच आपण मोठे झालेलो असतो. त्यांच्या ज्या त्यांच्या जी आपल्याला वेळ देतात, आपल्या सगळ्या पूर्णपणे शिक्षण असू दे, आपल्या अभ्यासासाठी आपल्याला चांगलं जेवण मिळावं यासाठी सातत्यानं ते धडपडून कामं करत असतात आणि त्या आई वडिलांचंही तितकंच तेवढं त्यांचा हातभार ह्या मुलांसाठी असतो. मुलं चांगलं शिकावं. आपण बघतोय अलीकडच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपण ह्या समाजाचा हाच व्यवसाय करावं आणि तो तो त्या समाजाचा हाच व्यवसाय करावा असं काही राहिलं नाहीये. त्यामुळं शिक्षणाला दुसरं पर्यायी नाहीये. आपल्याला शिक्षण घेता घ्यावं, चांगलं शिक्षण करावं. आपण या स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये जायचं असेल तर आपल्याला शिक्षणच करावं लागतंय आणि ते शिक्षण घेऊन मुलांनी चांगल्या प्रकारे आज आपण गुणवंत विद्यार्थी ज्या आपल्या समाजात आहे त्यांचा आपण सत्कार केलं. आणि मला जेव्हा आपल्याला या कार्यक्रमाला बोलवण्यात आलं होतं ते आपल्या सगळ्या समाजाच्या मंडळींनी सांगितलं की गेल्या 5-6 वर्षापूर्वी आपण सामुदायिक मुंजी घेतो आणि ते मुंजीचा कार्यक्रम पुन्हा एकदा सोलापूरमध्ये करावं, मोठ्या प्रमाणात करावं, त्यासाठी कार्यालयाची गरज आहे. आपण कार्यालय देऊ. पण मी त्यांना असं म्हटलं की त्यांचं असंही म्हणणं होतं
केलेला आहे संस्थेच्या वतीने. यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या ते आमदार माननीय विजयकुमार मालक देशमुख, तसेच ज्यांनी आवर्जून उपस्थित लावली मंगळवेढ्याचे आमदार समाधानजी आवताडे व कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या महिला अध्यक्षा जयश्री मामी मधुरे, तसेच गेवराईचे अध्यक्ष एकनाथजी लाड, दक्षिण सोलापूरचे अध्यक्ष गोवर्धन लाड, मंगळवेढ्याचे नूतन या समाजाच्या समोर नतमस्तक होतो. कारण ज्या वेळेला आम्ही आव्हान करतो त्यावेळेला या कार्यक्रमासाठी समाज मेळाव्यासाठी उपस्थित राहतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवतात. खरोखर मी त्यांचं या आता भाषणाच्या प्रसंगी त्यांचं मी प्रथम आभार व्यक्त करतो आणि त्यांचं कौतुक करतो. आज ज्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळाला त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांच्यावर कौतुकाची थाप मारण्यासाठी आपण इथं बोलवतो. त्यांना मार्गदर्शन महाराजांनी केलंय, माननीय आमदार साहेबांनी केलंय. मी त्यांना अजून मार्गदर्शन काय करावं, त्यांना मी एवढं सांगतो की तुम्ही तुमच्या स्वतःच्या करिअरसाठी पुढच्या काही वर्षात तुम्ही जो कोर्स निवडला असेल, MBBS करण्यासाठी, सायन्ससाठी निवडला असेल, दहावी नंतर सायन्स साईड घेतला असेल, CETची, JEE, नीटची तयारी करत असाल, त्यासाठी पूर्णपणे झोकून वेळ द्या. तुमचा स्वतःचा वेळ, त्यासाठी तुम्ही स्वार्थी बना.
त्यांचं खरोखरच अभिनंदन करतो.
आणि त्यांनी हे कार्य आणखी उज्ज्वलपणानं माऊलींच्या कृपेनं पुढे न्यावं, आणखी सामाजिक जेवढे काही उपक्रम आपल्याला राबवता येतील तेवढे राबवण्याचा प्रयत्न करावा अशी विनंती करतो. आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे, त्या संदर्भात पहिल्यांदा आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करूया की गुणवंत यशवंत विद्यार्थ्यांचा असा सत्कार आहे. श्रोतो, यशवंत सहजासहजी होता येत नाही. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. काहीतरी केल्याशिवाय कुठेतरी आपला सन्मान होत नाही आणि मग हा सन्मान प्राप्त करण्यासाठी, कुठेतरी यश मिळवण्यासाठी आपल्याला दिसताना फक्त यश दिसतं समोरचं, पण त्याच्या मागचे जे काही त्यांचे परिश्रम असतात ते परिश्रम आपण नजरेआड करता कामा नये. किंवा ज्याला यशस्वी व्हायचं आहे त्यांनी हे काही गुण आत्मसात करणं खूप गरजेचं आहे की जे आता ह्या गुणवंत आणि यशवंत विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. एकतर कोणतंही कार्य आपल्याला जर सिद्धीला न्यायचं असेल, आपल्याला कोणत्याही क्षेत्रात यश मिळवायचं असेल तर निश्चितपणानं आपल्याकडे जिद्द असली पाहिजे की ती मी करणारच. ती जिद्द अशी असली पाहिजे की मग मला काय अडचण आहे काय नाही आहे. बऱ्याच वेळा काय होतं की मी यात यश मिळवलं असतो पण मला अशी काही बाबा माझी पार्श्वभूमी नाही आहे किंवा मला आर्थिकदृष्ट्या अडचण आहे किंवा मी अमुक कुटुंबातला आहे, मी गरीब कुटुंब, या सगळ्या अडचणी आपण सांगतो. पण जर आता पण आपण यशस्वी लोकांचं जर चरित्र बघितलं तर त्यांनी त्या सगळ्या अडचणीवरती मात करून यश मिळवलेलं आहे. अगदी पुरातन काळापासून अगदी आधुनिक काळापर्यंत आपण प्रत्येक यशस्वी विद्यार्थ्यांचं जर यशस्वी व्यक्तींचं जर जीवन बघितलं तर त्यांनी त्याचा असा बहाणा केला नाही किंवा त्याचं कारण सांगितलं नाही. अगदी पुरातन काळात जर आपण गेलो तर प्रभू रामचंद्रांचं जर आपण उदाहरण बघितलं तर प्रभू रामचंद्रांनी बलाढ्य अशा रावणाशी युद्ध केलं. त्यावेळेस त्यांच्यासोबत काही खूप मोठं सैन्य होतं का? पण त्यांनी